shikshyanache mahttv. शिक्षण हा मनुष्याच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शिक्षणामुळे माणसाला ज्ञान, कौशल्य आणि योग्य विचार करण्याची क्षमता प्राप्त होते. शिक्षण व्यक्तीचा सर्वांगीण विकास घडवतेच, त्याचबरोबर समाजाच्या प्रगतीतही मदत होते. प्राचीन काळापासून शिक्षणाला मोठे महत्त्व देण्यात आले आहे. गुरुकुल पद्धतीत विद्यार्थी ज्ञान प्राप्त करण्यासाठी गुरुकडे जात असत. काळाच्या ओघात शिक्षणाची पद्धती बदलली असली तरी त्याचे महत्त्व कायम आहे. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षणाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. शिक्षण व्यक्तीला केवळ आर्थिक प्रगतीसाठी मदत करत नाही, तर त्याला एक आदर्श नागरिक बनवते. शिक्षणामुळे माणूस सभ्य व शिस्तबद्ध बनतो. शिक्षणामुळे त्याच्या विचारसरणीत व्यापकता येते, तसेच त्याला चांगल्या वाईटाची समज होते. शिक्षणामुळे व्यक्ती आत्मनिर्भर बनते आणि स्वतःचे स्थान समाजात निर्माण करू शकते. शिक्षणाचा प्रभाव समाजावर देखील दिसून येतो. सुशिक्षित समाज, सुजाण नागरिकांची संख्या अधिक असते. त्यामुळे समाजात शांतता, सुव्यवस्था आणि प्रगती होते. शिक्षण हे समाजातील अंधश्रद्धा, कुप्रथा आणि अज्ञान दूर करण्याचे प्रभावी साधन आहे. शिक्षणामुळे समाज अधिक विकसित आणि प्रगतशील बनतो. शिक्षणाचे महत्त्व केवळ नोकरी मिळवण्यासाठी मर्यादित नाही. शिक्षण व्यक्तीला जीवनाचे खरे अर्थ समजावते. शिक्षणामुळे व्यक्तीला आत्मविश्वास मिळतो, विचार करण्याची क्षमता वाढते आणि तो अधिक संवेदनशील व जबाबदार बनतो. आजच्या काळात शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत हक्क मानला जातो. शासन आणि अनेक संस्था शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी काम करत आहेत. शाळा, महाविद्यालये आणि ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण अधिक सहज आणि सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाले आहे. शिक्षणाचा उपयोग फक्त स्वतःपुरता न ठेवता तो इतरांसाठीही उपयोगी करणे ही आपली जबाबदारी आहे. शिक्षणामुळे आपण एकमेकांना मदत करून समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊ शकतो. शेवटी शिक्षण हीच खरी संपत्ती आहे, जी व्यक्तीला केवळ आर्थिकदृष्ट्या समृद्ध बनवत नाही, तर मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम बनवते. म्हणूनच शिक्षण हे प्रत्येकाच्या जीवनात अविभाज्य भाग असले पाहिजे. शिक्षण हेच जीवन आहे आणि जीवनाचे खरे सौंदर्य शिक्षणातूनच दिसून येते.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. Thank you.